Swami Samarth. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला मँगलोरचे प्रसिद्ध buns त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागतं बघूया.
buns बनवण्यासाठी लागणारं साहित्य: केळी, पिकलेली चांगली केळी घ्यायचे, मीठ, साखर, तेल, दही, जिरं, खायचा सोडा आणि हे गव्हाचं पीठ आहे. मैदा न घेता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एवढंच साहित्य लागतं. आता कृती करूया, चला.
प्रथम आपण केळी, जी पिकलेली केळी घ्यायची आहे चांगली, आणि ती केळी आपण पहिली मॅश करून घेऊया. आता ह्याच्यात साखर घालूया, जिरं घालूया, दही घालूया आणि आता सगळं चांगलं एकत्र करूया. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूया, त्यानंतर थोडासा खायचा सोडा घालूया आणि 1 टेबलस्पून एवढं तेल घालूया. छान एकत्र झालं बघा. ह्याच्यात आता गव्हाचं पीठ घालूया आणि छान मळून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. ह्याला वरनं थोडंसं तेल लावूया. ह्या काचेच्या डब्यात मी आता हे बंद करून ठेवते आणि सकाळी ह्याचे आपण buns बनवूया. हे bunsचं पीठ भिजून मी रात्रभर ठेवलं होतं. आता ह्याची पुरी बनवूया आपण. थोडं पीठ खाली आपल्या प्लॅटफॉर्मवरती घालायचं आणि ह्याची छानशी पुरी बनवून घ्यायची. थोडी जाडसरच असते ही पुरी आणि हातावरती झटकून जे पीठ लागलेलं आहे ना ते सगळं काढून टाकायचं. मी तेल तापत ठेवलं आहे. आता त्याच्यात आपली ही पुरी सोडूया. बघा कशी टम्म फुगलेली आहे पुरी. तेलात पुरी सोडलेली आहे. Buns आपले तयार आहेत. आता आतून ते किती सॉफ्ट आहेत, किती नरम नरम आहेत, स्पंजी आहेत ते बघूया आपण. हे बघा, तोडला मी आतमध्ये किती सहजपणे तुटतोय, पूर्णपणे पोकळ आहे, अतिशय सॉफ्ट, अगदी एका बोटाने पण तुटतो असा हा buns झालेला आहे. असे हे आपले buns तयार आहेत. Buns बरोबर खाण्यासाठी आता आपण खोबऱ्याची चटणी बनवूया, जी एकदम सोपी आहे. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे ओलं खोबरं, कढीपत्ता आणि आलं, मीठ, चिंच, मोहरी, हिरव्या मिरच्या आणि तेल. प्रथम तर आपण चटणी वाटून घेऊया. चला, मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर त्यात चिंच घालायचे आणि आलं घालायचे आपल्याला. आणि आता चवीनुसार मीठ.
आणि आता हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. अशा प्रकारे आपली ही चटणी वाटून झालेली आहे. आता ह्याला फोडणी देऊया. चला,
गॅसवर मी फोडणीचं भांडं ठेवलं आहे, गॅस ऑन केलं आहे. आता ह्याच्यात तेल घालूया. आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली आहे, आता कढीपत्ता घालूया. ही फोडणी आता आपण चटणीत घालूया आणि लगेच झाकण ठेवूया.
अशा प्रकारे आपली ही छानशी खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. आता buns बरोबर ती आपण सर्व करूया. चला, तर अशा प्रकारे आपले छानसे टम्म फुगलेले buns आणि ही आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. नक्की करून बघा आणि मस्त खा आणि छान राहा.